Rahul गांधींचा पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर गंभीर आरोप. एकाच मतदारसंघात लाख मतांची चोरी झाली, याबाबत Rahul Gandhi यांनी सादर केले ठोस पुरावे. मतांची चोरी ना महाराष्ट्रात ना देशात, मतांची नाही तर Rahul गांधींच्या चिपची चोरी झाली आहे. Rahul Gandhi यांच्या आरोपानंतर मुख्यमंत्री Devendra Fadanvis यांची प्रतिक्रिया. कबुतरखान्यावरील बंदी कायम, कबुतरखान्यावर नुकत्याच झालेल्या आंदोलनानंतरही हायकोर्टाचे निर्णय कायम. सन दोन हजार पंचवीस या वर्षातील गोपाळकाला दहीहंडी सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस व अनंत चतुर्थी सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस याऐवजी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस व ज्येष्ठ गौरी विसर्जन दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस या निमित्ताने स्थानिक सुट्टी मुंबई शहर व मुंबई उपनगर जिल्ह्यातील राज्य शासकीय निमशासकीय कार्यालयांना जाहीर करण्यात आले आहे. दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मालवण प्रवासी टर्मिनल नवीन बंदर जेटी येथे शिल्पा यतीन खोत मित्रमंडळ आयोजित महिलांच्या राज्यस्तरीय नारळ लढविणे स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या अनुषंगाने स्पर्धेत ठेवण्यात आलेल्या सोनं, चांदी व इतर बक्षिसांचे अनावरण व स्वराज्य ढोल ताशा पथकातर्फे वादन करण्यात आले.
सगळ्यांना नमस्कार. येणारी नारळी पौर्णिमा, ऐतिहासिक अशी नारळी पौर्णिमा आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मालवण बंदर जेटी येथे ऐतिहासिक असा सण साजरा होणार आहे. तर एक आमच्या समस्त सौ शिल्पा यतीन खोत मित्रमंडळातर्फे असं ठरवण्यात आलं की दरवर्षी जे सोशल मीडिया म्हणजे हँडल करतात, जसे इन्फ्लुएन्सर असतील कोकणातील, तसेच यूट्यूबर असतील, तर ते दरवर्षी येतात आणि हीच ऐतिहासिक जो सण आहे तो अख्ख्या जगासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. तर एक आम्ही असं त्यांना न्याय देण्याचं एक व्यासपीठ असं सगळ्या समस्त शिल्पा यतीन खोत मित्रमंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं आणि नारळ लढविणे रील स्पर्धा दोन हजार पंचवीस डिक्लरेशन करत आहोत. तर ठीक अडीच वाजता दुपारी मालवण बंदर जेटी येथे समस्त यूट्यूबर, इन्फ्लुएन्सर जे कोण असतील त्यांना आम्ही आमंत्रित करत आहोत. आग्रहाचा ते असतातच तिथे, पण आग्रहाचं आमंत्रण आहे आणि ही स्पर्धा स्वरूप आहे. तर प्रथम पारितोषिक आठ हजार आणि आकर्षक चषक आहे, द्वितीय पारितोषिक पाच हजार आकर्षक चषक आहे, तृतीय पारितोषिक तीन हजार आकर्षक चषक आहे आणि उत्तेजनार्थ भेटवस्तू ठेवलेल्या आहेत. सहभाग प्रमाणपत्र मिळणार आहेत.
तर या सगळ्याचा जो डिक्लरेशन आहे तो आपलं एक इन्स्टावर पेज बनवलेला आहे, शिल्पा यतीन खोत स्टॉल ऑफिशियल असं आपण एक पेज बनवलेला आहे. तर त्या पेजला फॉलो करायचं आहे आणि स्पर्धकांनी नाव नोंदणी आजपासून सुरू करायची आहे. धन्यवाद. जय शिवराय.